आज मी तुम्हाला एक छोटीशी शॉर्ट शॉर्ट motivational story सांगणार आहे. तर ते तुम्ही सर्वजण ऐका आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदा एका राज्याचा राजा सगळ्या दरबारामध्ये लोकांना बोलवतो आणि एक जाहीर आवाहन करतो. तो म्हणतो की सगळ्या दरबारातल्या लोकांना म्हणतो की आज मी तुम्हाला असं चॅलेंज सांगणार आहे, जर ते जर तुम्ही ॲक्सेप्ट केलं आणि ते जर तुम्ही चॅलेंज स्वीकारलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर जिंकला तर मी तुम्हाला दहा हजार सोन्याच्या मोहरा देणार आहेत. ती सर्व लोक म्हणतात की महाराज काय आहे ते आव्हान काय आहे? तर तो म्हणतो की एक मोठी म्हैस कोणी जो कोणी खांद्यावर घेईल त्याला मी दहा हजार सोन्याच्या मोहरा देणार. मग हे त्याचं ऐकून दरबारातली सगळी लोकं हसायला लागतात. ते म्हणतात हे कसं शक्य आहे? मग त्याच्यानंतर एक तरुण शांतपणे ऐकत असतो आणि तो पुढे येतो आणि महाराजांना म्हणतो, महाराज मी तुमचं आव्हान स्वीकारले, बरोबर तुमचं आव्हान दोन वर्ष दहा दिवसानं मी तुमच्यापाशी येणार आणि तुमचं आव्हान तुम्हाला मी सिद्ध करून दाखवणार, मी जिंकून दाखवणार, तुम्हाला त्यावेळेस दहा हजार सोन्याच्या मोहरा द्याव्या लागतील. तर महाराज म्हणतो ठीक आहे. मग त्याच्यानंतर बरोबर दोन वर्ष दहा दिवसांनी तो तरुण येतो दरबारात आणि दरबारात म्हणतो, महाराज तुम्ही जे आव्हान सांगितलं होतं की मोठी म्हैस जो कोणी खांद्यावर घेईन त्याला दहा हजार सोन्याच्या मोहरा द्यायच्या, आज मी ते तुम्हाला करून दाखवणार आहे. मग दरबारातले लोक हसायला लागतात, पण तो बोलतो की आज ही लोकं हसतायत हसू द्या, पण मी तुम्हीच सांगितलेलं आव्हान मी तुम्हाला पार करून दाखवतो. मग एक मोठी म्हैस बोलवली जाते आणि तो ती म्हैस स्वतःच्या खांद्यावर घेतो आणि पूर्ण दरबाराला एक चक्कर मारतो. सर्व लोक आश्चर्यचकित होतात, अरे कसं काय यानं केलं, कसं शक्य आहे? मग तो महाराज त्याला म्हणतो की हा ह्याने आव्हान जिंकलेलं आहे, ह्याला दहा हजार सोन्याच्या मोहरा देऊन टाका. मग ते मोहरा त्याला दिल्या जातात. पण त्याच्यानंतर महाराज विचारतो की हे तू कसं काय केलं? तर तो म्हणतो महाराज केलं म्हणतो. तो म्हणतो, राजा म्हणतो नाही सांग म्हणतो कसं काय केलं. मग तो म्हणतो महाराज तुम्ही जे आव्हान मला सांगितलं होतं ते आव्हान एवढं मोठं होतं, परंतु एखादं आव्हान किंवा एखादं कार्य पार पाडायचं असेल तर तुमचं ते आव्हान जर मोठं असेल तर त्याला एवढं छोटं बनवा की त्या ध्येयाला एवढं छोटं बनवा की ते तुम्हाला एकदम सोपं वाटू लागेल. मग तुम्ही मला सांगितलं होतं की म्हैस खांद्यावर घ्यायची, मग मी काय केलं की ज्यावेळेस ती म्हैस एक पिल्लू होतं त्यावेळेसपासून तिला खांद्यावर घेण्याचा सराव सुरू केला आणि नंतर नंतर त्या म्हशीचा भार वाढत चालला आणि माझी शक्ती त्या सरावाने वाढत चालली. मग असं मी पार केलं, म्हशीचा भार वाढत चालला, माझी शक्ती पण वाढत चालली. मग त्याच्यानंतर मला ती सवय होऊन गेली. मग अशा प्रकारे मी तुमचं ते आव्हान पार केलं. म्हणजे याच्यातनं दोन गोष्टी शिकायला मिळतात. तुमचं ध्येय जर मोठं असेल तर त्याला तुम्ही एवढं छोटं बनवा आणि तुम्हाला ते एकदम छोटं वाटू लागेल. आणि दुसरं मेहनत आणि सराव ह्या दोन गोष्टींनी तुम्हाला कितीही मोठं लक्ष पार पाडता येतं. धन्यवाद.